ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचं समालोचन, भाग चौथा. ज्ञानदेवांचा विवेक, वेदांचे ग्राह्याग्राह्यत्व. भारतीय संस्कृतीत वेदांना परमेश्वराचे निश्वसित समजले जाते. म्हणजे वेद हे आपल्याला परमेश्वराच्या श्वासोच्छ्वासातूनच मिळालेले आहेत असं मानलेलं आहे. वेद हे संस्कृत वाङ्मयातील पर्यायाने जागतिक वाङ्मयातील सर्वात प्राचीन वाङ्मय आहे. वेदात सर्व ज्ञान साठवलेलं आहे. वेद शब्दच मुळात विद म्हणजे जाणणे या धातूपासून सिद्ध झाला आहे आणि वेद म्हणजे ज्ञान. वेद हे प्रत्यक्ष परमेश्वरापासून प्राप्त झालेले असल्यामुळं वेदात जे काही सांगितलेलं आहे ते सर्व प्रमाण मानणे ही भारतीय समाज मनाची धारणा आहे. श्रुतिवाक्यम प्रमाणम असं म्हटलं जातं. त्यामुळे प्राचीन काळी कोणत्याही गोष्टीचे ग्राह्यग्राह्यत्व श्रुती प्रामाण्यावरून म्हणजेच वेदांच्या प्रामाण्यावरून ठरत असे. प्राचीन काळी तर वेद मानतो तो आस्तिक अशी आस्तिक शब्दाची व्याख्याच होती. श्रीकृष्णांनी गीतेत वेदांचे ग्राह्याग्राह्यत्वाविषयी चर्चा केली आहे. वेदांच्या ग्राह्याग्राह्यत्वाचा मुद्दा उपस्थित होण्याचे कारण काय? महाभारत काळी लोक मोक्षप्राप्तीकरता सर्व कर्मांचा त्याग करून संन्यास घेत असत, कारण कर्म म्हटले की त्याचे फळ भोगायला लागणार. कर्म फळ भोगायला लागत असेल तर पुनर्जन्म प्राप्त होणार, मग मोक्षाची आशा करायलाच नको. त्यावेळची अशी विचारसरणी होण्याचे कारण असं होतं की मीमांसक लोक वेदांमध्ये सांगितलेल्या स्वर्गप्राप्ती करून देणाऱ्या काम्यकर्मांचं आचरण करत असत. त्यांची तर कर्म म्हणजे ईश्वर अशी मान्यता होती. वेदांनी सांगितलेली काम्यकर्मे करावीत व इहलोकी आणि परलोकी स्वर्गात सुद्धा यथेच्छ भोग भोगावेत अशी त्यांची दृष्टी होती. शिवाय वेदांनीच अशी कर्मे सांगितलेली असल्यामुळे त्यांच्या प्रामाण्याविषयी शंका घेण्याचे कारणही नव्हते. तोच पगडा अर्जुनाच्या मनावरही होता. त्यामुळे तो युद्ध सोडून देण्याची भाषा करत होता. म्हणून गीतेत श्रीकृष्णांना वेदांच्या प्रामाण्याविषयी चर्चा करावी लागली. मोक्षप्राप्तीकरता संन्यास मार्ग प्रचलित होताच. श्रीकृष्ण कर्म आचरून मोक्षप्राप्ती करून घे असं सांगत होते. तेव्हा कर्ममार्ग सुद्धा वेदविरोधी नाही हे स्पष्ट करणे अत्यावश्यक होतं. त्यासाठी गीतेच्या बेचाळीस ते पंचेचाळीस या तीन श्लोकात भगवंतांनी वेदवादरत लोक वेदाच्या तत्वाकडे न पाहता अर्थवादात म्हणजे त्यात वर्णन केलेल्या गौण भागात रमतात. त्या गौण भागातील भोग, ऐश्वर व स्वर्गप्राप्ती करून देणारी कर्मे मोठ्या आदराने करतातच, किंबहुना त्या व्यतिरिक्त वेदात काही सांगितलेलेच नाही असं मानतात. वास्तविक वेद सुद्धा त्रिगुणात्मक आहेत.
तेव्हा मोक्षप्राप्तीची इच्छा करणाऱ्याने त्यातील सात्विक भागाचा स्वीकार करावा. त्यासाठी त्यांनी पाण्यानं भरलेल्या सरोवराचा दृष्टांत दिलेला आहे. तहानलेला मनुष्य सरोवर जरी पाण्यानं भरलेलं असलं तरी त्यातील आपली तहान भागण्या इतकेच पाणी पितं. त्याप्रमाणे मोक्षेच्छू मनुष्याने वेदांकडे पाहावं व आपल्याला उपयुक्त अशा सात्विक भागाचा स्वीकार करावा. थोडक्यात त्यातील कोणत्या भागाचा स्वीकार करायचा ते विवेकानं ठरवावं, असं श्रीकृष्णांचं सांगणं आहे. नंतरच्या सत्तेचाळीसाव्या श्लोकात त्यांनी कर्म व फळ याकडे वेगळ्या दृष्टीनं कसं पाहायचं ते सांगितलेलं आहे. ज्ञानदेवांच्या गुरुनेही त्यांना विवेक शिकवला असल्यामुळं त्यांचे विवेकावर प्रेम आहे असे त्यांनी पहिल्या अध्यायात मजहृदयी सद्गुरू या ओवीत सांगितलं होतं. त्यामुळे ज्ञानदेवांनीही श्रीकृष्णांप्रमाणे वेदांचा विवेकाने वापर कसा करावा ते सांगितलेलं आहे. ज्ञानदेवांनाही वेदांबद्दल आदरच आहे. वेद हे परमेश्वराचे निश्वसित आहे हे परंपरागत मत त्यांनाही मान्य आहे. पहिल्या अध्यायाच्या वाङ्मय गणेशाच्या रूपकात त्यांनी श्रुतीग्रंथ म्हणजे षडभुज गणेशाचे शरीर कल्पिलं होतं. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू या ओवीतही त्यांनी वेदांबद्दल आदर व्यक्त केला आहे व वेद हे परमेश्वराचे निश्वसित आहे हे सांगितलेले आहे. ज्ञानेश्वरीत त्यांनी अनेक ठिकाणी वेदांबद्दल गौरवयुक्त भावना व्यक्त केलेल्या आहेत. वेदांना त्यांनी हिताहित दाविता दीपू, हिताहित दाखवणारा दिवा असेही विशेषण योजलेले आहे. वेदांचे ग्राह्याग्राह्यत्व सांगताना ते म्हणतात की त्रिगुणात्मक प्रकृतीपासून जगाची उत्पत्ती झाली असल्यामुळं या सृष्टीतील प्रत्येक गोष्ट ही त्रिगुणात्मक आहे. त्यामुळे जगात माणसांच्या बरोबरच वेद सुद्धा त्रिगुणात्मक आहेत. तिन्ही प्रकारच्या माणसांसाठी त्यांच्या प्रकृतीप्रमाणे किंवा कामनेप्रमाणे फल देणारी काम्यकर्मे वेदात सांगितलेली आहेत. पण त्या त्रैगुण्यापलीकडे वेदात काहीच सांगितले नाही असं नाही. काम्यकर्मांव्यतिरिक्त नासदीय सूक्त, उपनिषदे असा उज्ज्वल भागही वेदात आलेला आहे आणि तो त्रिगुणातीतत्व मिळवून देणारा आहे. तिन्ही गुणी आवृत हे वेद जाण निभ्रांत म्हणून उपनिषदादी समस्त सात्विकते. येर रजतमात्मक जेथ निरूपी जे कर्मादिक जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा. म्हणून तू जाण हे सुखदुःखासीच कारण एथ झणे अंतःकरण रिगो देसी. ज्ञानदेव म्हणतात की वेद हे तिन्ही गुणांनी सत्व रजतम यांनी व्याप्त आहेत. त्यातील उपनिषदादी जे भाग आहेत ते सगळे सात्विक आहेत. अर्जुना, केवळ स्वर्ग सूचक अशा कर्मादिकांचे ज्यात निरूपण केलेले आहे ते बाकीचे भाग रज व तम या गुणांनी युक्त आहेत आणि ते सुखदुःखाला कारणीभूत होणारे आहेत. तुझे मन तिकडे जाऊ देऊ नकोस. थोडक्यात वेदवचन प्रमाण असलं तरी त्याबाबत मुमुक्षुने विवेकानं वागले पाहिजे. त्यातील रजतमात्मक भागाकडे मनुष्याने लक्ष देऊ नये.
वेदांच्या ग्राह्याग्राह्यतेविषयी श्रीकृष्णांनी पाण्याने भरलेल्या सरोवराचा दृष्टांत दिला. त्याप्रमाणे ज्ञानदेव सुद्धा ही गोष्ट स्पष्ट करून सांगताना म्हणतात, जरी वेदे बहुते बोलले, विविध भेद सूचिले, तरी आपण हित आपले तेची घेपे. जैसा प्रकटीला गभस्ती, अशेषही मार्ग दिसती, तरी तेतुलेही काय चाली जती सांगे मज. का उदकमय सकळ, जरी जाहले असे महितळ, तरी आपण घेपे केवळ आरतीची जोगे. तैसे ज्ञानी जे होती ते वेदार्था ते विवरिती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. वेदात जरी पुष्कळ गोष्टी सांगितल्या असल्या आणि अनेक विधी व निषेधाचे प्रकार जरी सुचवले असले तरी त्यापैकी फक्त हितकर गोष्टींचा स्वीकार करावा. सूर्योदय होताच सर्व मार्ग दिसू लागतात, पण म्हणून तितक्या सगळ्या रस्त्यांनी आपण जातो का? किंवा पृथ्वीच्या पाठीवर वाटेल तितके पाणी असले तरी त्यातून आपण आपल्या गरजेपुरतेच पाणी घेतो. त्याप्रमाणे ज्ञानी वेदार्थाचा विचार करतात व त्यातील शाश्वत व इष्ट असेल तेवढ्याचाच स्वीकार करतात. ज्ञानदेवाने गीतेतील सरोवराच्या दृष्टांताप्रमाणे आणखी एक सूर्याचा दृष्टांत देऊन आपलं म्हणणं स्पष्ट केलं आहे. सकाम भावनेने केलेले कर्म हे पुनर्जन्मास कारणीभूत होते व असे कर्म जर वेदानेच करायला सांगितले असले तर निस्त्रैगुण्य भवार्जुन असे जे भगवंत म्हणतात ते निस्त्रैगुण्य प्राप्त करणे कसे शक्य होईल अशी शंका उपस्थित होते. म्हणून भगवंतांनी वेदाच्या प्रामाण्याचा अधिकार कुठपर्यंत चालतो ते सत्तेचाळीसाव्या श्लोकात सांगितलं. कर्मण्येवाधिकारस्थे मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर माते संगोस्त्व कर्मणे. वेदानाम ते कर्मणी एव अधिकार हा फलेषु मा. तुला कर्म कर असे सांगण्यापुरताच वेदांचा अधिकार आहे, त्या कर्माच्या फलाचा स्वीकारही कर असा वेद तुला अधिकारवाणीनं सांगू शकत नाही. म्हणून तू कर्माच्या फळावर दृष्टी ठेवणारा होऊ नकोस किंवा कर्म न करण्याचा आग्रहही धरू नकोस, असे श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलं. कर्म व त्याचे फळ याविषयी वेगवेगळी दृष्टी ठेवता येते व तसे करणे शास्त्रसंमत आहे असा भगवंतांच्या विवेचनाचा सारांश आहे. मुमुक्षुने वेदातील कर्माकडे दृष्टी ठेवावी पण त्याच्या फळाकडे दृष्टी ठेवू नये. म्हणजे वेदांची आज्ञाही पाळली जाते व फलत्याग केल्याने वेदाच्या आज्ञेचे उल्लंघन न करता कर्माचे बंधनही टळते. शास्त्राने विधी म्हणून सांगितलेले कर्म केलेच पाहिजे, कारण शास्त्राचा तो अधिकार आहे, पण फलभोग घेतलाच पाहिजे अशी शास्त्राची आज्ञा असू शकत नाही. त्यामुळे निष्काम कर्मयोग विहित व शक्य आहे. म्हणून वेदाने एखाद्या कर्माचा विधी सांगून त्याचे फलही सांगितले असलं तरी कर्मफळ भोगावे लागेल या भीतीनं कर्मच न करण्याचा किंवा स्वरूपातः कर्माचा त्याग करण्याचा आग्रह धरू नये. कर्मफलाकडे दृष्टी ठेवून कर्म केले नाही म्हणजे झाले. मग असे कर्म बंधनकारक होत नाही. कर्मबंधातून मुक्त व्हायचे असेल तर कर्माबरोबर फलही भोगावे लागत असल्यामुळं कर्माचाही त्याग केला की आपोआपच फलाचाही त्याग होईल अशी विपरीत कल्पना न करता कर्म करूनही फलत्याग करता येतो, हा भगवंतांचा विवेकच ज्ञानदेवांनी स्पष्ट केलेला आहे. म्हणून आईके पार्था याची परिपाहता तुझं उचित होय आता स्वकर्म आहे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे मना आले, जे न संडीजे तुव आपुले विहित कर्म. परिकर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतू वेण. अशा प्रकारे वेदांनी सांगितलेले कर्म करावं, पण निष्काम भावाने करावं, म्हणजे कर्मबंधात अडकावं लागत नाही. कर्मयोगातील ही निष्काम बुद्धी वज्र कवचासारखी आहे. वज्रासारखे चिलखत अंगावर घालून रणात उतरले तर शस्त्रवृष्टी सहन करून त्या शस्त्राचा अंगाला स्पर्शही न होता विजय प्राप्ती होते. त्याप्रमाणेच निष्काम भावनेने कर्म करूनही त्याचा बंध अंगाला चिकटत नाही. म्हणून ज्ञानदेव म्हणतात, कर्माधारे राहाटीजे परिकर्मफळ न निरीक्षिजे. कर्मणा बध्यते जंतुहु असंही शास्त्रानं जरी म्हटलं असलं तरी ते वचन फलेच्छेने केलेल्या कर्माच्या बाबतीत लागू होते. निष्काम भावनेने केलेले कर्म बंध निर्माण करू शकत नाही. फलेच्छेने कर्म करायचे व पुन्हा ती वेदाचीच आज्ञा आहे असं म्हणून पुन्हा वेदांकडेच बोट दाखवायचं हे अडाणीपणाचं लक्षण आहे. एकदा आपले ध्येय निश्चित केल्यावर वेदशास्त्रातील अनुकूल भागाचा स्वीकार करावा हा ज्ञानेशानी हा ज्ञानेशानी विवेकाने केलेला अर्थ मूळ गीतेला व श्रीकृष्णाच्या अभिप्रायाला अनुकूल असाच आहे. आता ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील इतर काही ज्ञानेश्वरांच्या वैशिष्ट्यांचं समालोचन पाहून आपण दुसरा अध्याय समाप्त करू.